जरांगे पाटलांनी सहकाऱ्यांच्या हाताने घेतला पाण्याचा घोट. सहाव्या दिवशी जरांगे पाटलांची तब्येत खालावल्याने मराठा बांधव भावूक. जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलक शिष्टमंडळातील सदस्यांच्या हातानं पाणी पिलंय. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यामुळे जरांगे पाटलांची तब्येत अत्यंत खालावली होती. त्यामुळे जरांगे पाटलांना भेटण्यासाठी मोठ्या संख्येने मराठा बांधव अंतरवाली सराटीत दाखल झाले. जरांगे पाटलांनी पाणी पिण्यासाठी हा सगळा मराठा समाज घोषणाबाजी करत होता. यावेळी जरांगे पाटील यांचे गुरु शिवाजी महाराज नारायण गडकर यांनी त्यांचे आंदोलन शिष्टमंडळातील सदस्य स्टेजवरती गेले आणि जरांगे पाटलांना पाणी पिण्याचा आग्रह करत त्यांना पाणी पाजलंय. त्यानंतर सगळ्या मराठा बांधवांनी यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं. मात्र पाणी पिताना जरांगे पाटलांना अश्रू अनावर झाले होते. Bureau report, Tej Marathi news.